जय शिवराय. कापूस सगळा खराब झालाय. अर्थात या परिस्थितीवर मात करण्यासाठी मी आमदार असताना सातत्याने मदतच केली शेतकऱ्यांना. दुर्दैवाने आमदारकी गेली आणि परत एकदा गोंधळ सगळा सुरू झाला. आज मध्यंतरीच्या काळात जर बोलायचं ठरलं तर ज्यांनीही तारखा दिल्या होत्या, ज्या कोणी नेत्यांनी, त्या तारखांना लोकांना पैसे मिळाले नाहीत. इन्शुरन्सचे पैसे कसे काढले माझं मला माहिती, आणि किमान सोयगावला तरी ते पैसे दिलेत. आज ही परिस्थिती पुन्हा एकदा उद्भवली आहे आणि शेतकरी वाऱ्यावरती आहे. माझी हात जोडून सर्व राजकीय पक्षांना विनंती आहे की तुम्ही काहीतरी बोंब पाडा. इथे आज शेतकऱ्याची अवस्था खराब आहे. मी पुन्हा सांगतो, माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये कितीही वादळं आली तर जेव्हा शेतकऱ्याचा प्रश्न येतो त्यावेळेला हत्तीचं बळ माझ्यामध्ये येतं आणि याच्यावरती तोडगा निघाला पाहिजे. हा आवाज माझा फुटतोच, याला नाईलाज आहे. त्यामुळे सर्व राजकीय पक्षांना विनंती, कामाला लागा आणि सर्व शेतकऱ्यांना विनंती की हे कामाला नाही लागले तर ह्यांना कामाला लावा. धन्यवाद.